माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृष्ण परमात्म्याचे जे पिता वसूदेव यांना बंदिवासात का राहावं लागलं, प्रभम स्वरूप असणारे कृष्ण परमात्मा हे ज्यांचे पुत्र होते, शेष नारायणाचा अवतार बलभद्र हे ज्यांचे पुत्र होते, असे अवतारी पुरुष पोटी असताना सुद्धा वसुदेवाला बंदिवासात राहावं लागलं. कंसानं बंदीमध्ये टाकलेलं होतं. हे का घडलं ह्याची पुरातन कथा आपण बघणार आहोत. वसुदेव जी होते ते पूर्वीच्या जन्मी पराशर नावाचे ऋषी होते आणि ह्या पराशर ऋषींना यज्ञ करायचा होता. मग यज्ञ करायचं ठरवलं, सगळी यज्ञाची तयारी केली आणि यज्ञ सुरुवात करायचा. गोमातेच्या पूजनाशिवाय यज्ञ पूर्ण होत नाही असं सर्व ऋषीमुनी म्हणू लागले. आणि पराशर ऋषींनी गाय नव्हती त्यांच्याकडं, म्हणून गाय कुठून तरी आणण्याचा विचार करू लागले. कोणाला तरी मागून गाय आणावी, परंतु कुठं गाय मिळाली नाही. आणि पराशर ऋषीचा यज्ञ आरंभ करण्याचा मुहूर्त जवळ आलेला होता आणि पराशर ऋषींनी वरुण देवाची गाय चोरून आणली. वरुण देवाकडं अनेक गायी होत्या, त्याच्यामधली एक गाय चोरून आणली. ही गाय चोरून आणल्यानंतर रात्रीच्या वेळीच चोरून आणली आणि त्या गायीचे लहान लहान बछडे होते ते रडू लागले. वरुण देवाला माहिती पडलं की बछडे का रडू लागले म्हणून वरुण देवानं रात्रीच सगळीकडं बघितलं तर गाय नव्हती. पुन्हा सगळीकडं चौकशी केली, गाईचा काही पत्ता लागला नाही. गाईला सांभाळणाऱ्या लोकांनाही विचारलं, त्यांनाही माहिती नव्हतं गाय कोणी नेली ती. बछडे मात्र रडू लागले. आणि या वरुण देवाने सगळीकडं शोध घेतला, तेव्हा त्याला शोध लागला की पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये आपली गाय आहे. वरुण देव तिथं गेले आणि पराशर ऋषीला म्हणाले, माझी गाय तुम्ही कस काय आणली? तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, मला यज्ञ करायचा होता, गोमातेच्या पूजनाशिवाय यज्ञ अपुरा राहतो, मी ग म्हणून मी तुझी गाय आणली. वरुण देव म्हणू लागले, अरे पण गाय विचारून आणायची, तुम्ही जरी ऋषी असलात तरी सुद्धा तुम्ही गाय चोरून कशी आणली? आणली ती आणली, ह्या गायीचे छोटे छोटे बछडे आहेत, एका महिनाही झालेला नाही आणि ते बछडे ह्या गायी वाचून रडू लागलेले आहेत.
तेव्हा वरुण देवानं पराशर ऋषीला विनंती केलेली आहे, सांगितलं माझी गाय परत द्या. पराशर ऋषी नाही म्हणू लागले. पराशर ऋषी म्हणू लागले, मी काय तुझी गाय ठेवून घेणार नाही, यज्ञ संपला की तुझी गाय घेऊन जा, फक्त पूजनासाठी मला गाय पाहिजे. तेव्हा वरुण देव म्हणू लागले, त्या गायीचे बछडे रडत आहेत, गाय परत द्या, नाहीतर मग तिचे बछडे, तिचे जे वासरं आहेत ते तुम्ही घेऊन या, यज्ञ होईपर्यंत त्या दोघांनाही सांभाळा आणि यज्ञ पूर्ण झाला की गाय आणि वासरं दोन्हीही मला परत द्या. पराशर ऋषी नाही म्हणू लागले. पराशर ऋषी म्हणू लागले, मी यज्ञाच्या घाई गडबडीत आहे आणि त्या वासरांना कोण सांभाळणार, मी गायही देणार नाही आणि वासरही इकडं माझ्याकडं घेऊन येणार नाही. वरुण देवानं हात जोडून विनंती केलेली आहे, असं करू नका, वासरं रडत आहेत आणि वासरं लहान आहेत, तुम्ही त्यांना घेऊन या, नाहीतर माझी गाय मला परत द्या. परंतु पराशर ऋषी नाही म्हणू लागले. तेव्हा वरुण देवाला क्रोध आलेला आहे आणि वरुण देवानी ऋषी पराशराला म्हणू लागले, तुम्ही ऋषी आहात, तपस्वी आहात, पुण्यवंत आहात, सगळे सत्कर्म तुम्ही केलेले असले तरी सुद्धा तुम्ही एक दुष्कर्म केलेलं आहे आणि तुम्ही चोरी केलेली आहे माझ्या गाईची. आणि कर्म असं असतं बघा, कर्माचा सिद्धांतच असा आहे, कर्म कोणीही करा, ती कर्म फळ भोगावंच लागतं. ज्याप्रमाणे विस्तव पडला आणि विस्तवाचा चटका, ऋषी मुनी आहेत, पुण्यवंत आहेत, त्यांनी विस्तवावर पाय दिला तर ते पुण्यवंत आहेत म्हणून विस्तव त्यांना पोळणार नाही असं नाही, तर कोणीही पाय दिला तरी जसा विस्तव पोळतो, चटका देतो, तसाच कर्माचा चटका कर्म करणाराला बसतो. जीवनामध्ये कोणाचीच भीती बाळगू नये, पण कर्माची भीती बाळगावी. कर्म करताना मात्र सावध असायला पाहिजे. कर्म कोणीही करा, ज्यावेळेस आपण आई वडिलाला त्रास देऊ त्याचं ते कर्म आपल्याकडून जर घडलं तर आई वडील माफ करतील. गुरुमाऊलींचा अपमान झाला तर गुरुमाऊली माफ करतील. साधू संतांचा अपमान झाला साधू संत माफ करतील, नातेवाईक माफ करतील, परंतु कर्म आपल्याला कधीच माफ करत नाही. कर्म हे भोगावंच लागतं. म्हणून कर्म करत असताना मात्र सावध राहायला पाहिजे. देवाचे पिता होते वसुदेव, परंतु गाय चोरण्याचं कर्म घडलं आणि वरुण देवाने त्या पराशर ऋषींना शाप दिलेला आहे. पराशर ऋषीला वरुणदेव म्हणाले, तुम्ही कोणीही असा, परंतु तुम्ही माझी गाय चोरली आणि त्या गायीचे बछडे रडत आहेत, तुम्हाला मी शाप देतो. ज्याप्रमाणे गाईला तुम्ही बंदिस्त ठेवलं आणि तिचे वासर बाजूला आहेत आणि ते रडत आहेत, आणि ह्या कर्माचं फळ तुम्हाला भोगावंच लागेल. तुम्हीही गाय गाईला बंदिस्त ठेवलं तसं तुम्हाला बंदिस्त राहावं लागेल, मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागेल. तुम्हाला बंदिस्त राहून तुमचेही मुलं तुमच्यासाठी रडतील. अशा प्रकारे शाप दिलेला आहे आणि ते शाप भोगावा लागलेला आहे. कंसाच्या बंदीमध्ये वसुदेव राहिले. कृष्ण परमात्मा पूर्ण प्रब्रह्म होते, विष्णूचा अवतार होते, तरी सुद्धा कर्म चुकवू शकले नाहीत, कर्म भोगावंच लागलं. अशा प्रकारे कर्माचा सिद्धांत सांगितलेला आहे. आणि वसुदेव म्हणून पराशर ऋषींनी जन्म घेतला आणि बंदिवासात राहून कृष्ण आणि बलभद्र मात्र यशोदा आणि नंद यांच्याकडे दिलेले आहेत. मुलं बाजूला होते आणि वसुदेव मात्र बंदिवासात होते. अशा प्रकारे कर्म भोगत भोगत वसुदेवाला सुद्धा बंदिवासात राहावा लागलेला आहे. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.